नमस्कार, ऐलपैलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, मी आता यूट्यूबवरनं तुमच्याशी मोबाईलवरती बोलत आहे, पण एकूणच मोबाईल हा तसा फार वाईट आहे बरं का. तो अतिशय प्रमाणात वापरायचा असतो आणि तोही मोठ्या लोकांनी. हां, आता मुलांनाही या ठिकाणी त्यांच्या कविता गोष्टी मोबाईलवर उपलब्ध आहेत, त्याही त्यांनी जरूर त्याचा अनुभव घ्यावा, उपयोग करावा, पण ते अगदी प्रमाणामध्ये. शक्यतो मोबाईल नकोच, पण तसं होत नाही. प्रत्येक मुलाकडे आता घरात मध्ये सुट्टी लागली आहे, आई वडील मोबाईल देतात आणि बस बाबा काय खेळत बसायचं, आम्हाला काही तुझा त्रास नको, असं सारखं त्यांना वाटत असतं. परंतु मला एक मुलगा भेटला बरं का, खूप हुशार होता, खूप छान आहे. मी गेलो होतो त्याच्या त्याला भेटायला, त्याच्याकडे पाहुणा म्हणून, तर तो मला अजिबात त्या ठिकाणी मोबाईलशी खेळताना दिसला नाही. आणि मग म्हणलं, का रे बाबा मोबाईल वगैरे, छे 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 छे. तो मला काय म्हणाला माहिती आहे, ऐका आता. टीव्ही बीव्ही नकोच आम्हा, नकोच तो मोबाईल. टीव्ही बीव्ही नकोच आम्हा, नकोच तो मोबाईल. शाळा अभ्यास शाळा अभ्यास डोळे तब्येत सारे बिघडून जाईल. टीव्ही बीव्ही नकोच आम्हा, नकोच तो मोबाईल. शाळा अभ्यास डोळे तब्येत सारे बिघडून जाईल. बघा किती समजदार आहे. डोळे बिघडतील, अभ्यास बुडेल आणि तब्येतही बिघडेल. मग काय त्यासाठी खेळ खेळूया पत्ते कॅरम, खेळ खेळूया पत्ते कॅरम, लपाछपीचा डाव. किती छान आहे खेळ बघा. खेळ खेळूया पत्ते कॅरम, लपाछपीचा डाव, अंगण बगीचा हिरवा गालीचा धमाल धावा धाव. अंगण बगीचा हिरवा गालीचा धमाल धावा धाव, पुस्तकांशी हो करूया मैत्री. फार सुंदर आहे. जो पुस्तकांशी मैत्री करतो तो सर्वात सुखी मुलगा. पुस्तक खूप आनंद देतात, त्याच्यावर मी नंतर तुम्हाला सांगेनच कधीतरी. आता ही कविता ऐका. पुस्तकांशी हो करूया मैत्री, होऊ खरे शहाणे. पुस्तकांशी हो करूया मैत्री, होऊ खरे शहाणे. पुस्तक देईल आयुष्यभर आनंदाचे गाणे. किती छान म्हणलंय त्याने. पुस्तक देईल आयुष्यभर आनंदाचे गाणे. आणि शेवटी म्हणतोय, हसत खेळत होऊ मोठे.
हसत खेळत होऊ मोठे, सारे छानच होईल. हसत खेळत होऊ मोठे, सारे छानच होईल. आई बाबांचे ऐकू आपण, नकोच मोबाईल. आई बाबांचे ऐकू आपण, नकोच मोबाईल. तर मित्रांनो, बालमित्रांनो, आई बाबांनी जरी तुम्हाला मोबाईल दिला तरी त्यांना सांगा, मला मोबाईल देऊ नको, मी इतर खेळ खेळतो. त्यामुळे तुमचं सगळं बालपण खूप छान जाणार आहे. तेव्हा कविता आवडली असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.